रोज सकाळी उठलं आणि टीव्ही पाहिला की मोदी दिसतात. आज इकडे सभा तर उद्या तिकडे. महाराष्ट्रात तर सभांचा धडाकाच लावलाय. एकीकडे सत्ताधारी म्हणतात की महाराष्ट्रात विरोधी पक्ष संपलाय, शरद पवार संपले, उद्धव ठाकरे संपले, मग तरीही मोदींना महाराष्ट्रात सभांचा सपाटा का लावावा लागतोय? याची चार कारणं प्रामुख्याने समोर येतात, कोणती ते पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या महाराष्ट्रात सभा घेण्यामागचं पहिलं कारण म्हणजे जागा वाटपात महाविकास आघाडीने मारलेली बाजी. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे महाविकास आघाडीतील दोन महत्त्वाचे प्रादेशिक पक्ष फोडण्यात भाजपला यश आलं. काँग्रेस फुटली नाही, मात्र अनेक बड्या नेत्यांनी भाजपची वाट धरली, त्यामुळे विरोधक कमकुवत झाले. महाविकास आघाडीला महाराष्ट्रातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघात उमेदवार मिळतात की नाही अशी शंका निर्माण झाली होती. मात्र जागा वाटप आणि उमेदवार ठरवण्यात महाविकास आघाडीने बाजी मारली. याला सांगलीसारखे काही मतदारसंघ अपवाद आहेत. हा मतदारसंघ काँग्रेसला मिळावा असा आग्रह स्थानिक नेत्यांचा होता, तो शिवसेनेला सुटला. त्यामुळे काँग्रेसचे विशाल यांनी सांगलीत बंडखोरी केली. मोदींच्या सभांमागील दुसरं कारण म्हणजे नाशिकचं तळ्यात मळ्यात आणि राष्ट्रवादीचे आयात उमेदवार. महायुतीला नाशिक सारख्या मतदारसंघात अद्यापही उमेदवार जाहीर करता आलेला नाही. हा मतदारसंघ कोणाला सुटणार हेही निश्चित झालेलं नाही. अजित पवारांच्या वाट्याला जितक्या जागा आल्या त्यातील शिरूर आणि धाराशिव मतदारसंघात त्यांना इतर पक्षातून उमेदवार आयात करावे लागले. महायुतीत सर्वाधिक ससेहोलपट झाली ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची. भाजपच्या दबावामुळे शिवसेनेला त्यांच्या दोन विद्यमान खासदारांची तिकीटं कापावी लागली. हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांची जाहीर केलेली उमेदवारी शिंदेंना रद्द करावी लागली. यवतमाळ वाशिमच्या पाच वेळच्या खासदार भावना गवळी यांनाही शिंदे यांनी उमेदवारी देता आली नाही. तर इकडे नाशिकला काय होणार हे अद्यापही निश्चित झालेलं नाही. मोदींच्या सभांमागील तिसरं कारण म्हणजे महाविकास आघाडीने महायुतीला दिलेले तोडीस तोड उमेदवार. महाविकास आघाडीने महायुतीला तोडीस तोड असे उमेदवार दिलेत. महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी शरद पवार, उद्धव ठाकरे, राहुल गांधी, प्रियांका गांधी यांनी ठिकठिकाणी सभा घेतल्यात. महायुतीसाठी राज्यातील नेत्यांसह पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या सभांचा धडाका लावण्यात आलाय. पुणे, सोलापूर, साताऱ्यासह पंतप्रधान मोदी यांच्या महाराष्ट्रात आणखी नऊ ठिकाणी सभा होणार आहेत. यापूर्वीही मराठवाड्यात अन्य भागात मोदी यांच्या सभा झाल्या. चौथं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे काँग्रेसकडून दोन वेळा मुख्यमंत्री राहिलेले अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. तरीही चव्हाणांच्या नांदेड मतदारसंघातील भाजपच्या उमेदवारासाठी पंतप्रधान मोदींना सभा घ्यावी लागली. कोणताही पक्ष कितीही शक्तिशाली असला तरी विजय मिळेपर्यंत तो लढत असतो. विरोधकाला कमकुवत समजून गाफील राहणं महागात पडू शकतं. त्यामुळे मोदींनी महाराष्ट्रात सभांचा धडाका लावलाय. यात आश्चर्य वाटायला काही कारण नाहीये. असं असलं तरी महाविकास आघाडी कमकुवत होईल हा सत्ताधाऱ्यांचा अंदाज साफ खोटा ठरलाय, हे नांदेडमध्ये मोदींना सभा घ्यावी लागली यावरून स्पष्ट होतंय.
पंतप्रधान मोदींच्या भाषणांमधून महागाई, बेरोजगारी, शेतमालाला भाव हे अत्यावश्यक महत्त्वाचे प्रश्न गायब झालेत. या मुद्द्यांवरून लक्ष हटवण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. आता ते जे मुद्दे मांडतायत त्यामुळे त्यांना याआधी यश मिळालं होतं, यावेळी काय होईल हा प्रश्नच आहे. मोदींच्या दहा वर्षांच्या सत्तेनंतरही त्यांच्या भाषणात लोकांच्या जीवन मरणाचे प्रश्न येत नाहीत. हे लोकांना आवडेल किंवा नाही हे पाहण्यासाठी निकालाची प्रतीक्षा करावी लागणार आहे. बहुतांश निवडणूक सर्वेक्षणांचा अंदाज पाहिला तर जमिनीवर वेगळी परिस्थिती आहे अशी भीती तर महायुतीला वाटत नसेल ना? त्यामुळेच की काय मोदींच्या सभांचा धडाका लावण्यात येतोय का अशी शंका आता निर्माण झाली आहे. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Sarkarnamala लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.